नमस्कार मित्र हो, BRAMHAND NEWS मध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. जुनी निवृत्तीवेतन लागू करण्याबाबत राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना ग्रामविकास विभागाचे निर्देश. राज्यातील जिल्हा प्रशासन अंतर्गत कार्यरत असणारे ज्यांची पदभरती जाहिरात किंवा अधिसूचना दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी झालेली आहे, अशा प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत राज्याच्या ग्रामविकास विभागाकडून दिनांक 31 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाकडील दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आला आहे. तसेच वित्त विभागाने जिल्हा परिषदेकडील कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे व त्यासाठी शासनावर येणारा आर्थिक भार या संदर्भातील माहितीसह परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्याबाबत कळविण्यात आले आहे. तसेच अधिवेशनामध्ये सन्माननीय सदस्य यांनी विचारलेल्या प्रश्नांच्या अनुषंगाने माननीय उपमुख्यमंत्री वित्त विभाग यांनी 3 महिन्यांच्या आत सरकार त्याबद्दलचा nirnay घेईल असे नमूद केले आहे. तरी दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात किंवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी शासनावर येणारा अंदाजित आर्थिक भार 15 दिवसात शासनास सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन nirnay आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.